कार्यकर्ता मेळावा घेतला, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय आणि नेमकी भूमिका कशा पद्धतीने असणार आहे विधानसभेमध्ये?
गटाला प्रतिसाद फार चांगला आहे. दिवसेंदिवस प्रतिसाद वाढत चालला आहे आणि मी बघतो महिन्या दीड महिन्यापूर्वी जे वातावरण होतं त्यामध्ये बरीचशी सुधारणा झालेली आहे. प्रत्येक सभेला माणसांची वाढ व्हायला लागली, माणसं घर घरी परत यायला लागलेत, काही माणसं फुटून यायला लागलेत. पण बागल गटाला वाढता पाठिंबा पाहता येणाऱ्या काळातला आमदार, याच विधानसभेच्या निवडणुकीतला आमदार हा बागलाचाच असेल हा मला ठाम विश्वास आहे.
पाठीमागच्या काळामध्ये बागल गट थोडासा बॅकफुटला गेलेला पाहायला मिळत होता, परंतु आता एक ह्या कार्यकर्ता मेळाव्यामधून एक नवी ऊर्जा पाहायला मिळते. नुकतीच आपली जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाली, कशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना न्याय दिला जाणार आहे?
निश्चितपणे अडचणीत होतो, कारखान्याची काय कारणं आहेत किंवा आमचा माझा संपर्क कमी झाला होता, मी माणसांमध्ये व्यवस्थित जाऊ शकलो नव्हतो, कारण की माणसांची देणी अडकल्यामुळं माझीच नैतिकता मला परवानगी देत नव्हती माणसांमध्ये जायचं, फिरायचं, बोलायचं. ज्या वेळेला पाठी कोरी केली, अजून काही थोडे ठराविक देणी राहिलेले आहेत ते सुद्धा येत्या आठवडा पंधरा दिवसात दिले जातील. याच्यामुळं आता फिरतोय, मोर्चा बांधणी करतोय. आमदारकीच्या दृष्टीनं आम्ही सगळ्यांनीच, बागल गटाचे माझे सर्व सहकारी पदाधिकारी, आम्ही सर्वांनीच येणाऱ्या काळात म्हणजे आत्तापासूनच, पूर्वीपासून गेल्या दीड दोन महिन्यापासून रश्मी दिदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आम्ही माणसांमध्ये सामोरे जात आहोत आणि येणारा काळ हा निश्चितपणे आम्हा सर्वांसाठी चांगला काळ असेल हा मला ठाम विश्वास वाटतो.
जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी निवड झाल्यानंतर पहिल्याच बैठकीमध्ये आपले जे करमाळा तालुक्याचे काय मुद्दे होते ते आक्रमकपणे मांडले, त्याबद्दल काय थोडं सांगा.
मला एक जाणवलं की आक्रमक म्हणण्यापेक्षा आपल्या करमाळा तालुक्याचे असे विशिष्ट मुद्दे मांडलेच गेले नव्हते. प्रोसिडिंग जरी वाचली तर ठीक आहे, काही ठराविक मांडले गेले असतील, पण जे कळीचे जे महत्त्वाचे जनरल जे प्रश्न आहेत हे महत्त्वाचे मांडले गेले पाहिजेत आणि हे मांडण्यासाठी याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी म्हणून मी बोलण्याचा प्रयत्न केला. मी तरी शेवटी काही कार्यकर्ता आहे, तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून मला पालकमंत्री महोदयांनी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला संधी दिली म्हणून मी तिथं बोललो.
आता जिल्हा परिषद सदस्यपदी नियोजन झाल्यानंतर विधानसभेचा का निवडणूक देखील लवकर जवळ आलेली आहे, तर साधारण किती निधी खेचून आणाल आपण या सदस्यपदी?
आता मी आकडा सांगितलं तर मग ती येऊ द्यायचं नाही तेवढा निधी, पण जास्तीत जास्त निधी आत्तापर्यंत जिल्हा नियोजन मंडळातून कुठल्याच सदस्याकडून करमाळा तालुक्यात निधी आणला गेला नाही अशा पद्धतीचा निधी येईल.
अ,
आणि जेवढ्यांनी कामं माझ्याकडे सुचवलेली आहेत प्रत्येकाला काही ना काही निधी उपलब्ध होईल हा शब्द आहे माझा.
अ, करमाळा तालुका म्हटलं की बागल गटाचा एक गड.
नाही, माझा संपर्क कमी पडला. आता माझं येणं जाणं छत्तीस गावात सुद्धा असतंच, आपल्या मतदारसंघाचा भाग आहे, ते काय वेगळं तोडून कुठला भाग नाही.
आपलीच आहेत, आपलीच गावं आहेत आणि हाकेच्या अंतरावरची गावं आहेत, अशी काय लांबची गावं नाही. संपर्कातली नेहमी आहेत, फक्त संपर्क माझा कमी पडला, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. आता ज्या ज्यावेळी मी माझ्या सहकार्यांना, तिथल्या कार्यकर्त्यांना भेटतो त्यावेळेला मला असं काही जाणवत नाही की बाबा दुरावा निर्माण झाला आहे किंवा लांब गेलेत.
नाही नाही मागील वेळेस मागील वेळेस ज्या प्रकारे मतांमध्ये छत्तीस गावातनं फरक पडत गे फरक पडला, त्याप्रमाणे ह्या वेळेस.
सिद्धार्थजी, दोन हजार चौदाला ज्यावेळेला रश्मी दिदी उभा होता त्यावेळेला सात हजार मतदान झालं छत्तीस गावातून दिदीने. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसला दिदी आमदार केला उभा राहिले त्यावेळेला अकरा हजार मतदान झालं छत्तीस गावातून. या वेळेला ज्यांना ज्या वेळेला उभा राहतील त्यावेळेला माझा विश्वास आहे की पंधरा हजाराच्या पुढं रश्मी दिदी किमान मतदान घेतील.